इथं कोण तुम्ही राहता होय ग? तुमची मम्मी बकऱ्याकडं. आणि एवढ्या लवकर जेवण बनवतोय?
मग रात्र दिसत नाही ना रात्री.
रात्री दिसत नाही होय. स्वयंपाक येतो करायला? शाळेला नाही ना मग?
हा.
शाळेला नाही जात स्कूलला? सोडली कितीत ना?
आठवी.
होय. शिकायचं ना दहावीपर्यंत.
नाही शिकलो.
हा, शिकायचं पुरीनं, जरा शाळा शिकायची ग. वरती काऊन बांधलं नाही तिथे घर?
रावद्याला येऊ करते या पाऊस आल्यावर बांधायचं, आता नाही बांधायचं.
नाही.
माणसं बिसा बसतात ना.
बांधायचं, रात्र झाली ना आता बांधायचं.
नाही, पाऊस आल्यावर बांधायचं.
होय. रात्री झोपतं कुठं? मग तुम्ही चार पाय ठेवत का म्हण नाही मग? बेड ठेवायचं ना झोपायला बारका.
बेड ठेवायचा आणि द्यायचं कशाला?
फोल्डिंगचं असतं की.
नाही ना.
नसतं.
आलाय. हाय, हॅलो, नमस्कार. ये ये इकडे ये ये ये. हे आजारले म्हणून गेले नाही वाटतं.
बरं
हं, आजारी असतील. शेळ्या ना, कोंबड्या पण आहेत त्यांच्याकडे. हम्म. इथं मुंगूस वगैरे भरपूर आहेत ना, खातं ना मुंगूस?
हम्म.
ती पोरगी स्वयंपाकाला लागली, तिला म्हणलं स्वयंपाक करते होय? म्हणते हो, रात्री दिसत नाही ना.
हम्म. उजेडाबद्दल.
हा, आपलं 7 वाजेपर्यंत.
आता आले की लगेच
उजेडातच करायला पाहिजे तर.
किती होत तिथं पाणी खराब आहे त्याच्यात.
होय, पाणी भरपूर होतं. एखादा पाऊस पडला असता ना, त्यांना काही प्रॉब्लेम एवढा नव्हता, है ना?
हम्म.
पाणी पण नाही हो. आता प्यायला वगैरे आपण देऊ थोडंफार, नाही का? तुला सगळे कपडे.
पोरगी स्वयंपाक करते म्हणली, सगळं येते स्वयंपाक.
ह्यांना करावं लागते ना, आई वडिलाचं बाहेर जाणार, घरी असलं की ह्यांना करायचं लागणार.
ते करायला हवं.
हम्म.
भाकरी करते. ती पलीकडची पोरगी दिसते या. त्यामुळे तिकडची आई स्वयंपाक करते ना, आता हिलाही करायला लागते इकडे, हिची आई गेली.
इकडले. होय का? ती तिची दोघींचे आहेत का दोन?
हं हं, दोघींची असते. म्हणलं वर का, म्हणते कॅन बांधलं नाही, म्हणते गरम होते.
संध्याकाळीच नसत्याला बनतात ना.
ते उघडे म्हणलं फोल्डीवर टाय चार पाय ठेवायची ना, तर म्हणते नाही घोड्यावर सामान असतं. पण ते फोल्डीवर आपल्या फौजमध्ये बघितली ना, बारके बारके.
गाडीवर असतात की हो, त्यांची येतेच ना गाडी सोडायला.
हां, त्या टेम्पो ट्रक येतोच की. नंतर काय होतंय, घोड्यावर नेत असतील ना.
हम्म.
मग ते फोल्डिंगला हलकं असतं ना त्याचं पट्ट्यांचं.
हम्म.
फौजमध्ये होती बाई आमच्याकडे, जम्मू काश्मीरला आम्ही पोस्टिंग होतो ना, एक होती फोल्डिंग.
हम्म. हम्म. स्वतः घेतलेली.
हां, स्वतः नव्हती, फौजीच होती.
स्वतः घेतली.
स्वतः पाणी लावले वरती मी, दुपारी लावलेलं 40 मिनटं, आता म्हणजे 20 मिनटं लावा ना.
हम्म. चालू पण वाटत जीवावर आलं.
आज तर आपण चाललो बरं जो 2-3 किलोमीटर आहे का ते? 3 असेल की हो, जवळ आहे.
असं दोन असं.
2 असेल है ना, 2 किलोमीटर फक्त आलं. जाताना तर बस नाही, रिक्षानेच गेलं.
नाही. पट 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 असं ना.
पाय दुखते ना. तर ही चप्पल आणल्यापासून बरं आहे. आणि दुसरी चप्पल मध्ये तास खूप दुखायची. टोपात घेऊन कुठे चालली बाय काय?
तुला बायको मारते रे गोडू गुतवून.
घोड्यांना बांधायला लय दमत होते घोडं आपल्याकडे सारखे येत आहेत.
हम्म.
किती वेळा तर मी खाली येईल ना तेव्हा ते घोडं हाणते अहो.
तुमच्याकडे आहेत का धनगर कुठं? तुमच्या गावात?
आमच्या साईडला, आमच्या गावात एक पण नाही धनगर.
आमच्याकडे पण.
ते बाळूमामाची मेंढरं कधी मध्ये येतात माळाला, बसवतात नाही का अशी मेंढरवाले, पण खूप असं वर्षात एकदा किंवा असं.
हा हा.
बाई ती बघतंय ताई, चल इकडे माघारी. चावल नको.
ते ना कसं घाण आहे ते.
हां बघितलं तेच म्हणते ना, कसं दिसते, घाण दिसते ना ते. ते चावलं का दिसते.
ते भरपूर कुत्रे झाले गावात.
हम्म
मध्ये तर तिथे टाकले त्यामुळे किती
हम्म. वास पण गेला त्याचा ना, घाण वास बाई.
थोडा येत होता तरी ही लोक आले नाही.
हं, त्यांना काय बाई सवय घाण येते, झोपतायत कुठं पण ताई.
त्यांना सगळं.
काय करता, जीवन खूप खराब आहे.
दूध करमाळे भाऊ गेले ते आणायला.
आता.
त्यांचं नाही गेले पण माझं पण आणलं. त्यामुळे मी काही गेलीच नाही. कपडे बदलले, म्हटलं तुला जायला लागलं. ताई म्हणले जातील ना ह्या. बरं झालं. तुला बी काय वाटणार तुम्हाला काय सांगू मी, ते दुधाशिवाय चव लागणार है ना.
हम्म.
पाकिट आणलं ते खाऊ वाटत नाही. शिव मग तुम्हाला.
मी सकाळी गेली 500 रुपयासाठी, काल किती वेळ उभी राहिली, पुन्हा तो तिकडून आला का उभं राहिला <laughs> तर म्हणलं पैसे सुट्टे नाहीत, मग त्यानं दिलं बाई.
हम्म. मला पण त्याने दिलं परवा.
हम्म. बायको काय देणार झाल्या.
किती रुपये गेली आणि देत नाही लवकर. मग ते म्हणती म्हटली नवऱ्याला आहेत का सुट्टी, मग त्यांनी दिलं परवा नाही का. म्हणजे मग ती सुट्टी आता प्रत्येक वेळा आम्ही 100 रुपये संपतातच की हो.
हम्म. हम्म.
तर तेव्हा सुट्टी कुठे भेटणार?
त्या गाया सोडलेल्या त्या हरवलेल्या म्हणून ओरडत होती.
हम्म. संध्याकाळी गेलता तुम्ही?
सकाळी का.
अच्छा, काल सकाळी गेलता. अच्छा अच्छा, हां हां.
काल सकाळी तीच होती. आता मग ती मी म्हणलं राहू दे, मला उशीर होतोय.
आज गेलता? हां. किती?
राहू दे म्हणलं, परवा घेऊन पैसे नाही का.
हं. हं, हं, हं.
तर म्हणले आता मी 2-4 दिवस नाही.
ती होय, बाय होय.
हम्म.
<laughs> लागलं घेतली, बरं झाले.
हम्म.
याचं परत ते लक्ष राहत नाही. त्या दिवशी काय झालं, तिनं मला 20ची नोट का 10ची नोट फाटकी दिली काय, आणि मी तीच रिटर्न केली तिला दुसऱ्या दिवशी.
हम्म. हम्म.
2 दिवस नाही का आपण गेलो.
हम्म.
मग ती नोट म्हटलं तुम्ही दिलेली तशीच नोट ठेवली मी 30 रुपये.
हम्म. हम्म.
आपल्याला 1 लिटर दूध दिलं ना 100 रुपये नाही का, 35 रुपये तिने दिलं ना मला वापस.
हम्म. हम्म.
तुमचंच आहे तेव्हा तिने घेतलं. म्हणजे आपण घेताना म्हणायला पाहिजे, मावशी ताई तुम्ही नाही का फाटकी नोट दिली, आणि तर रिटर्न परत ती घेत नाही.
हम्म. हम्म.
असं आहे तिचं काम.
खूप आगाव आहे जरा.
जरा आगाव आहे. आता मी परवा नाही, काल गेली परवा मी, कुणीच नव्हतं, एकच बाई मोर होती. सगळं झालं मला तिने दूध दिलं. आता काय बोलतात ताई, 4-5 जणांना झालं ना, मग तिने मला दूध दिलं.
हम्म.
म्हटलं हिला कळ ना का मी सगळ्याच्या अगोदर आली.
ते गायचं असेल ना.
नाही म्हशीतच नेलो, म्हशीतच घेता गायचं कळ नाही आपल्याला त्यातलं.
हम्म.
म्हणलं जाऊ दे बाई, हिच्यावर कोण नाही का आहे ना, दूध भेटेलच ना शेवटी.
हम्म.
मग मी म्हटलं 2 लिटर द्या ना मला. म्हणते नाही 2 लिटर. म्हटलं 1.5 तर द्या. मग मग 1.5 दिलं.
हम्म.
एवढं लांब यायचं आणि 1 लिटर हलवत यायचं का? आणि ते 1 लिटरसाठी एवढं लांब जायला नको वाटते हो. 2 दिलं तर बरं वाटतंय ना, 2 दिवसात एकदा आपलं गेलं. दुसरं काही किचकिच आणि गाड्याचं क्रॉस करायला भीती वाटते ना. हाय किती गाड्या असतात
सकाळचं तर किती कुत्रे असतात त्या कुत्र्याजवळ ह्या त्या पलीकडं.
तिथं, कुत्री संध्याकाळच्या गाड्या असतात, रस्ताच क्रॉस करायला भीती वाटते.
हम्म.
म्हणून असं नको वाटतं हो सारखं.
हा, काल ह्या वेळेसच गेले होते संध्याकाळचे, तेव्हा ती होती. तरी जरा गाड्या रस्ता क्रॉस करायला आलं म्हणजे व्यवस्थित पटकन.
हम्म.
किती बाई पाय दुखतायत काय करावं.
भैया तुमचं तर कमी, माझं तर असं वाटतं आता नॉन जास्त मोठं झालं. <laughs> आमच्या ताईला मगाशी म्हटलं माझी तब्येत लईच झाली अगं. गावाला तर 2 किलो कमी झालं की नाही, आता तुम्ही बघितलंच ना, तर आलं वाटतंय अहो.
हम्म. आता वाढलं.
<laughs>
माझं गावावरून आल्यापासून, मला गावावरून जसं गेलं तसं वाढलं ते वाढलं आणि इथं येऊन पण वाढलं.
कायम गावाला आपल्याला कोण ठेवणार सांगा. गावी.
आता आणि गणपतीत गेले की आणि वाटायचं.
मी एवढे दिवस जाणार आहे, 5 दिवस जाताना.
तरी पण रोज रोज आठ नऊ म्हणजे जेवतच असणार आहे बाजार.
5-7 दिवस. हां. मग आता किती खाता तुम्ही एवढं एवढं
तरी पण हसतच ना गोड खा येतच ना.
हम्म. गोड येतं त्याच्यामुळे पण भात किती खाते पुरी, एक दोन पुरीच्यावर आपण खात नाही. ते मी आता दिवाळी झाल्याशिवाय डायरेक्ट नसते तर हे जाणार आमच्या यात्रेला आता. मी नसते जात गावी ह्या वर्षी. आता मग दिवाळी झाल्यानंतर जायचं आठवडाभर. नाही जायचं. नको वाटतो इष्टीचा प्रवास मला तर. इथून सगळ्यात जास्त म्हणजे स्वारगेटपर्यंत.
स्वारगेट पर्यंत असते. एकदा हायवेला लागलं की एवढं काय नाही.
ते एसी मग काय नाही. हां, स्वारगेट पण जास्त नुसतं डोकं एवढं दुखतं. प्रवासच नको वाटतो.
2 तास.
हम्म. स्वारगेटच खतरनाक आहे आपल्याला. लांब पडतंय ना. हे सूर्य बघ संध्याकाळचं किती छान दिसतोय. वा. काय मोटर बघावं नाही तर पाणी भरेल ना. इकडे फिरायची. बंद करते आणि खाली सोडते का. ते वाघमोडे भाऊ सकाळी आलं तर काल काल का सकाळी बाई, काल सकाळी तुम्ही गेले ना तांब्या घेऊन दुधाला.
रोजच.
नाही तर त्या दुधाला जायचं बंद झालं मला वाटतं.
इथलंच घेते.
हम्म.
काय आवड.
मेंढराचं दूध आपण नाही खात ना. तर ते औषधिक असतं ना बाई.
एवढे पाय दुखते बाई, एवढे एवढे चालले.
हं.
हा शाळेत छान असतं.